नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत मंडई परिसरातल्या मालती काची प्रसूतीगृह म्हणजेच गाडीखाना या दवाखान्यात. दवाखान्याचा टाइम टेबल या ठिकाणी लावलं आहे. या ठिकाणी असणारे जे काही विभाग आहेत, या ठिकाणी असणाऱ्या सुविधा यांची इथे यादी लावलेली आहे. हा या दवाखान्याचा पहिला मजला, स्वर्गीय मालती काची प्रसूतीगृह म्हणजेच गाडीखाना रुग्णालयातलं दवाखाना ओ पी डी ही नागरिकांची सनद या ठिकाणी लावलेली आहे. या ठिकाणी ओ पी डी पहिल्या मजल्यावर होते, औषध विभाग, इथं डायग्नोसिस सेंटर, हे केस पेपरची जागा इथे, असा हा पहिला मजला आहे. गाडीखाना संकुलमध्ये बरेच विभाग देखील आहेत. तर आपण आता पहिल्या मजल्यावरती कामकाज जे आहे ते चालू आहे. आपण या दवाखान्याच्या दुसऱ्या मजल्यावर जाणार आहोत. तर सध्या जे काही आज नऊ जून दोन हजार पंचवीस, आत्ता सध्या आपण पेपरमध्ये बघतोय की बऱ्याच प्रमाणात कोरोनाचे रुग्ण देखील वाढायला लागलेत. तर कोरोनाची पार्श्वभूमी लक्षात घेता ह्या दवाखान्यामध्ये मागच्या कोरोना का कालावधीमध्ये या ठिकाणी स्वॅब सेंटर वगैरे बनवलं होतं. मालती काची Hospital स्वॅब सेंटर हा दुसरा मजला आहे. या ठिकाणी अगोदर प्रसूतीगृह होतं. तर सध्या या ठिकाणचं प्रसूतीगृह बंद करण्यात आलं आहे आणि त्याचा वापर अशा प्रकारे सामान ठेवण्यासाठी होतोय. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे सर्व औषधांचे बॉक्स वगैरे ठेवण्यात आलेले आहेत. टेबलवरची धूळ आपण बघू शकतोय. प्रत्येक रूममध्ये औषधांचे, इतर सामानाचे बॉक्सेस भरून ठेवलेले आहेत. लसीकरण केंद्र होतं या ठिकाणी, ज्याला आता कुलूप दिसतंय. या ठिकाणी वॉर्ड होता, ऑपरेशन थिएटर होतं. हे सर्व आता सध्या बंद आहे. प्रसूतीगृह, प्रसूती केंद्र कक्ष, स्टोअर रूम अशा सर्व गोष्टी या ठिकाणी होत्या. पण आता या प्रसूतीगृहाचा वापर अशा प्रकारे सामान ठेवायला होतोय. आता हे सामान कसलं आहे, तर जे काही पुण्यातले रुग्णालय आहेत त्या रुग्णालयांसाठी जे काही मटेरियल लागतं पुण्यात, त्या सगळ्या मटेरियलचं हे स्टॉक आहे. रुग्णालयाचा वापर रुग्णांसाठी व्हावा, रुग्णांना मध्यवर्ती भागात चांगल्या प्रकारे सुविधा मिळावी यासाठी सुसज्ज असं मोठ्या प्रमाणात मोठी इमारत बांधण्यात आली. त्या इमारतीचा वापर अशा प्रकारे रुग्णांच्या ऐवजी रुग्णांसाठी लागणाऱ्या औषधं ठेवण्यासाठी किंवा मटेरियल ठेवण्यासाठी करण्यात येतोय.
आणि इथं या सुसज्ज अशा इमारतीमध्ये रुग्णालय, प्रसूतिगृह उपलब्ध नाही. या ठिकाणच्या म्हणजे शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, घोरपडे पेठ या ठिकाणी जे काही नागरिक रुग्णालयासाठी येतात त्यांना जवळच्या सोनवणे Hospital किंवा कमला नेहरू Hospital या ठिकाणी जावं लागतं. तर उपलब्ध असणारी जी काही इमारत आहे ह्या इमारतीचा वापर न करता ह्या नागरिकांच्या प पैशातनं जी काही इमारत उभी केली आहे त्या इमारतीमध्ये नागरिकांसाठी वापर होत नाही. आता हे काही औषध आहे, सल्फरचा टॅबलेट कुठल्या तरी आहेत ज्या गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलला सप्लाय केल्या जातात, ज्यांची एक्सपायरी बहुतेक आहे फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस. तर ह्या सगळ्या औषधांचा स्टॉक हे मार्च पंचवीस म्हणजे नव्याने झालेलं हे सामान आहे, मार्च पंचवीसचं ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर ह्या प्रकारे ह्या जागेचा वापर गोडाऊन म्हणून केला जातोय. गाडीखान्यामध्ये आलेलं हे मटेरियल. तर जी इमारत नागरिकांना औषधं आणि दवाखाना म्हणून बांधली गेली, मार्च पंचवीसमध्ये आलेलं, एक्सपायरी ऑगस्ट दोन हजार सव्वीस. फोलो फोलिरॉन सिरप, कुठलं तरी सिरप आहे त्याचे हे बॉक्स. तर अशा प्रकारे ह्या रुग्णालयाच्या इमारतीचा वापर गोडाऊन म्हणून केला जातोय. आणि जी काही आता सध्या कोरोनाची साथ आलेली आहे तर त्या कोरोनाच्या साथीच्या वेळेस पुन्हा एकदा आपल्याला जागेची कमतरता भासण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेस पुन्हा आपण एखादं ग्राउंड घेऊन त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येईल असं मला वाटतंय. आता हे दुसरं एक काहीतरी औषध आहे, एस एल मॉक्स काहीतरी औषध असतं, त्याची मॅन्युफॅक्चरिंग मार्च पंचवीस, फेब्रुवारी पंचवीस आणि एक्सपायरी जुलै सव्वीस. आता जून चालू आहे. तर सोप सोल्युशन लिहिलं आहे याच्यावरती. ह्याची मॅन्युफॅक्चरिंग फेब्रुवारी पंचवीस, एक्सपायरी जुलै सत्तावीस. तर अशा प्रकारे महापालिकेच्या आरोग्य विभाग, वैद्यकीय विभागाकडून प्रसूतीगृहाच्या इमारतीचा वापर हा फक्त आणि फक्त रुग्णालय म्हणून करावा, गोडाऊन म्हणून करू नये. लवकरात लवकर या ठिकाणचे सर्व जे काही औषधं या ठिकाणी स्टोअर करण्यात आली आहेत ती इथून काढून संभाव्य कोरोनाची लाट लक्षात घेता या ठिकाणचा वापर पूर्ववत रुग्णालय म्हणून करण्यात यावा. धन्यवाद.